हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनी इकडच्या वार्डामध्ये काही पेशंट नाही ते, त्यामुळं आम्ही इथं झोपलोया सध्या. तर बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की योगिता आईला इकडे शिफ्ट केल्यानंतर ना व्हिडिओ काढ. तर भाऊ बहिणींनो, आईला साधारणपणे एक किती वाजता का पिंकी, 1-1:30 वाजता आपण केलं शिफ्ट इकडे आहे ना, 1-1:30च्या दरम्यामध्ये आणलं बरं का इथं. तसं तर काय झालं, तुमचं दाजीन मी गेलो होतो आईला जेवण, आयुष्यच्या रूममध्ये जेवण घेऊन गेलो होतो. हो का इकडे तुमचं दाजी कुठे गेलं? मी म्हणते व्हिडिओमध्ये दिसत नाही कुठे गेलं ते. हो का इथं आपण जेवणच द्यायला गेलो आईला. आम्ही साधारणपणे 12:30 पावणे असं 1 वाजता काहीतरी असं जेवण द्यायला गेलतो. जेवण आलं होते तर म्हणलं गरमागरम असं वरण भात आणि एक चपाती, परत मसूर आका मसूर केलं होतं इथं दवाखान्यामध्ये जेवण होतं ते घेऊन गेलो होतो. डबा भरून पाणी भरून घेऊन गेलो. पण त्यात विषय काय झाला की तुम्हाला सांगते, आईचं पट्टी हे बदलले नाही, पण असं काहीतरी नळीसारखं होतं तिच्या इथं डोक्यामध्ये. ते काढलं आणि ते काढल्यानंतर तुम्हाला सांगते इकडं आणायची ती तयारी चाललेली होती शिफ्ट करायची इकडं. तर मग आम्ही गेलो जेवण करायला की मग आम्हाला तिथले डॉक्टर लोक हे काय म्हणले की इथं आता राहू द्या म्हणली, जेवण नका म्हणले इथं देऊ, आता पेशंटला शिफ्ट करायचं चालू आहे. तर मग तिकडे गेल्यानंतर म्हणलं तुम्ही जेवण करा. बरं म्हणलं ठीक आहे चालतंय, म्हणलं काय अडचण नाही. मग ते शिफ्ट करायच्या टायमाला पण आता राजूची पण तब्येत बरोबर नाही, त्याला कणकणी आली होती, मग ते झोपला होता इथे. इथं झोपलं तर म्हणलं की आता झोपू द्या म्हणलं त्याला, थोडासा आराम करू द्या होय. म्हणून आम्ही दोघं गेलो होतो, म्हणलं आराम करू द्या त्याला, कारण की त्याचं पण ऑपरेशन पासून कसं सारखं त्याला पळायला हे लागायचं, त्यामुळे त्याला काही व्यवस्थित झोप नाही भेटली. आणि दवाखान्यात असल्यानंतर कसं असतं भाऊ बहिणींना आपल्या शरीरावरती सुद्धा आपलं म्हणजे आपल्या तब्येतीवरती लक्ष राहत नाही खरं सांगायला गेलं तर, कारण की वेळेवरती जेवण भेटत नाही. परत तुम्हाला सांगते धावपळ भरपूर असते आणि ऑपरेशनच्या टायमात तर एवढी धावपळ झाली नाही ह्यांची सांगता सोयला, कारण की तुमचं दाजीनीच होता दाजी किती 4 बॉक्स लागले, 4 बॉक्स औषध गोळ्याची ह्याची सलाईची कशा कशाची होती बाबा, काय काय होतं त्या खोपडीचं आणि ह्याचं त्याचं सामान ना. मग ऑपरेशन झालं आणि त्यात तुम्हाला सांगते काल त्यानं आराम केला असता, पण आईचं काय म्हणणं होतं म्हणजे कसं झालं होतं, आता आयुष्याच्या रूममध्ये असल्यामुळं तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे, कसलं नाही त्याचं पेशंट, कसलं पण पेशंट यायचं आणि ते आल्यानंतर ना आई शुद्धीवरती म्हणजे एवढी तिला भूल पण नव्हती आणि एवढी ती शुद्धीत पण नव्हती पहिली गोष्ट तुम्हाला सांगते. त्यामुळे तिला काय होतं, ती बघितलं ना की तिला असं बीपी वाढल्यासारखा व्हायचा. आणि आत्ता बी भाऊ बहिणीने इथं आईला आणली बरं का, शिफ्ट केलेले आहे इथं रूममध्ये, पण जिथं होतं तिथं नाही, दुसऱ्या रूमवरती शिफ्ट केलेलं आहे आईला, कारण की ती 3 दिवस तिथं ऑक्सिजन ही ते असतं ना, त्यामुळे त्या रूममध्ये ठेवलं आहे. आणि नंतर नंतर ना मग पहिल्या जागे होत्या त्या घेतलेला घेते ती. पण अजून पण तुम्हाला सांगते आई पूर्णपणे तिची काय भूल उतारलेली नाही. ती काय म्हणते माझी पूर्णपणे भूल उतारली नाही ना. आपण जर तिला काय बोलायला जर गेलो ना तर तिला म्हणजे असं एवढं पूर्णपणे एवढं काय ते शुद्धीत नाही, पूर्णपणे काय तिला एवढं समजत नाही, अशा गोष्टी आहेत त्या. मग तिला बोलायला गेलं की ती म्हणते की म्हणजे ती स्वतः म्हणते काय मला पूर्णपणे म्हणजे असून आता कसं नवीन ऑपरेशन आहे, नवीन टाका आहे, तर ती म्हणते की माझ्या डोक्यात अशा मुंग्या मुंग्या निघल्यासारख्या होत्या. तर म्हणलं की थोड्या दिवस म्हणलं तुला तसंच होणार आहे, कारण की साधारणपणे किती महिने लागतात तरी ती टाकून मिळून यायला, पण आता मग चेंजमध्ये तुम्हाला सांगते, ज्यावेळेस ऑपरेशनला न्यायच्या आधी औषध गोळ्या सलाईन जे चालू होते ना, त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की एका हाताने तिला बाटली, म्हणजे ज्या हात तिला काम देत नव्हतं त्या हाताने तिला बाटली उचलता येत होती. परत त्या हाताने ती थोडं थोडं जेवण पण करत होती. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगते, ती आहे ना औषध गोळ्या सलाईनवरती तुम्हाला सांगते तिनं पाऊलसुद्धा उचलला होता. मग ते स्वतःहून तिनं पाय उचलून ठेवला होता, आहे का नाही, आपण चालवलं होतं त्यावेळेस. पण आत्ता बी चालेल, त्याचं काय हरकत नाही भावा बहिणींनो. पण आता तिला काय झालं, पायावरती सूज आहे आणि नवीन ऑपरेशन असल्यामुळे तिला चक्कर तर येणारच आहे. त्यामुळे आपण काय रिस्क घेऊ शकत नाही, उठवू शकत नाही. ज्या टायमाला तिला चांगलं तंदुरुस्त म्हणजे असं वाटेल ना, त्यावेळेसच जर आपण जर प्रयत्न करायचा म्हणलं चालवण्यासाठी तर आपण नक्कीच करणार. पण हात तर बऱ्यापैकी तिचा साथ हे देतो है ना का पिंकी?
हा.
बऱ्यापैकी तिचा हात जे आहे ना.
पाय पण सुजलेला आहे.
सुजा मग पायात सलाईन आहे, हातात सलाईन आहे तर.
जास्त सलाईन नाही पाय तो नाही सुजला. जो आपला आगू पाय आहे तो सुजला.
हम्म हम्म
उचला येत नाही ते पाय सुजला.
ते औषध गोळ्याचा असर होतोय काहीतरी ग. बरोबर आहे. जे जे पाय म्हणजे जे पाय काम देत नाही ना, तो पाय आहे तुम्हाला सांगतो सुजलाय तो पाय. त्या पायामध्ये काय सलाईन नाही, दुसऱ्या पायामध्ये तिचं सलाईन आहे, तो पाय नाही सुजला आहे का? नाही सुजला. ज्या पायामध्ये सलाईन आहे ना तो पाय सुजला नाही, आणि जो पाय म्हणजे काम देत नाही ना तो पाय सुजला आहे. म्हणजे सुजला नाही भरपूर, थोडा नाही, जास्त सुजलेला आहे ती. तर त्या सुजीमुळं तुम्हाला सांगते तिला काय पाय उचलता येणार नाही. आणि आता तर आपण तिला उचलूच शकत नाही पहिली, कारण तुम्हाला सांगते, कारण की ऑपरेशन डोक्याचंच असल्यामुळं कसं होतं, चक्कर ही तर आल्यासारखं होणार आहे. तर जेवण चारलं तिला, गोळ्या आम्ही म्हणजे इकडं शिफ्ट करायच्या आधीच तुम्हाला सांगते सिस्टर लोकांनी तिला गोळ्या दिल्या होत्या दुपारच्या, त्यामुळं काय तिला गोळ्या नव्हत्या, दुपारच्या गोळ्या नाही त्या, फक्त सलाईन लावलं आणि एक जी टूप होती ना ही टूप सोडली. भरपूर अशी पेशंट आहेत ती बरं का, लय लोक. आणि विषय म्हणजे असा झाला की हे बघा कोरोनाचा प्रकार कसा झाला होता मध्यंतरी, की एकदमच सगळे लोक त्या कोरोनाचे शिकार झाले होते. तसंच काही गोष्टी ह्या आजाराच्या सुद्धा कसल्या आता आम्ही स्पेशलिस्ट तशाच दवाखान्यामध्ये आहे म्हणल्या सहसा जास्ती पेशंट आपल्याला असेच बघायला भेटते बरं का. गाठ, कुणाचा हातपाय न चालणारं, हातपाय बंद पडलेलं, असे भरपूर पेशंट येतात. आणि ती पण तुम्हाला सांगते तरणी तरणी माणसं, तरणी तरणी माणसं, त्यांच्यावर ही अशा घटना घडतात. तर लय बरं का ही वाईट गोष्टी आहेत त्या, कारण की अनुभवल्या ह्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत, त्यासाठी लय कठीण परिस्थिती त्या माणसाची खरं सांगायला गेलं तर. म्हणजे जी संघ माणसं असल्यात का नाही त्यांना तर हो, त्याचा तर होतोय ताण, त्याचा काही विषय नाही बरं का. पण जी पेशंटवरती जी ज्या गोष्टी बेततात ना ते त्यांची त्यांनाच माहिती. आता तुम्हाला सांगते आईचंच किती हालहाल झालं.
ज्या टायमाला सुया टोचत होती ना त्या टायमाला तुम्हाला सांगते बारक्या पोरावाने ती रडायची. आणि सुई टोचली की तुम्हाला सांगते ती सुई लगेच बँड व्हायची. कशामुळं? कारण की तिचा हात जो होता ना तो काम देत नव्हता, ते हात लगेच खाली पडायचा. आणि दुसऱ्या हातात जर सुई टोचायचं म्हणलं ना तर त्या हातावरती तिचं सगळं अवलंबून होतं, कारण की त्या हातावरती तिला एवढं तेवढं उठायला यायचं, जोर घावायचा एवढा तेवढा. मग त्या जर तुम्हाला सांगते त्याच्यावरती जर हे झालं, काय झालं, त्याच्यावरती जर सुई बी टोचली तर तुम्हाला सांगते सगळंच तिचं नडून पडायचं. त्यामुळं त्या हाताला काय सुई टोचत नव्हती. तरी पण त्या हाताला ज्या टायमाला तिला ऑपरेशनसाठी न्यायचं होतं तर ऑपरेशनची सुई तर किती मोठी होती गं, ऑपरेशनची सुई तर लय मोठी होती. त्या म्हणतात का नाही, इतकीच मोठी सुई होती, इतकीच मोठी ऑपरेशनची, म्हणजे जी ती भुलीची जी सुई आहे ना ती लय मोठी सुई होती. ती मग त्या हातात खूप असली होती. मग 2 दिवस तर तिचं हलणं गिलणं बी सगळं बंद झालं होतं. आहे का नाही हो? असं झालं. चला म्हणलं भावा बहिणींना सांगावं. आली भाऊ बहिणींना आईला शिफ्ट केलेलं आहे. आधी तर आणलं तिला, आणल्यानंतर ना मी तुम्हाला सांगते इतकं म्हणजे तिथं आयसीयूच्या रूममधून मी तुमचं दाजीच होतं. परत आम्ही जेवण करायसाठी खास गेलो होतो, पण राजू इथं झोपला होता. मग परत राजूला आम्ही बोलवून घेतलं. म्हणलं की अरे आईला म्हणलं तिकडं शिफ्ट करायचं आहे म्हणलं, चांगलं कसं दणकाट माणूस उचलायला लागतं आहे. मग तिथं डॉक्टर लोक हे पण उचलताना कसं करायचं, 1 2 3 1 2 3 असं करू करू तुम्हाला सांगते ती पेशंट ह्याच्यावर ठेवतात ते तसलं हे असं नसतं होय. त्यांचं ट्रेन कसं आहे, 1 2 3 1 2 3 करते ते, मग उचलते ते पेशंट ठेवते ती. मग परत तुम्हाला सांगते मी तिथं सगळ्या फाईल रिपोर्ट, कारण की ज्या टायमाला तुम्हाला सांगतो तिचं पहिल्या स्टार्टिंगला जी आपण CT scan केलेलं होतं त्या CT स्कॅनमध्ये जो प्रकार होता गाठीचा ते दाखवत होता. आणि ऑपरेशन केल्यानंतर पण CT scan करायला सांगितलं, पण त्याच्यामध्ये थोडाफार म्हणजे राजूला थोडाफार म्हणजे आता ऑपरेशन झाल्यानंतर ना तर फरक दाखवणारच आहे, त्यात काय वादविवादच नाही. जी पहिलं जसं दाखवत होतं ना गाठीचा हा प्रकार, तर ते काय तसं दाखवलं नाही असा विषय तर ते मला दाखवत होता राजू. तर आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योगिता जी गाठ होती ती तुम्ही बघितली का? आता ते राजूने ह्यांनी बघितली असेल, काय सांगता येत नाही मला.
नाही बघितलं.
त्याचं रिपोर्ट बघितली वाटतं, त्याचं रिपोर्ट येणार आहे तर हे रिपोर्ट येणार आहे तर 7 दिवसांनी असं काहीतरी होणार आहे.
कोणी ती म्हणलं ना बघितलं.
तर काय माहिती आता मला पण नाही काय एवढं सांगता येणार भाऊ बहिणीनं.
कधी बघितलं?
बघू आता राजू सांगा तुम्हाला काय आहे काय नाही ते.
होय.
मला पण नाही एवढं सांगता येणार आता.
फक्त काय येतं?
पण नाही नाही मला काम आहे, मी चालली आता. मला आईचे कपडे हे आहे ते धुवायचे ते जरा, ते धुती आहे ते तवर आईपाशी बसले ती.
तरी कोणी हे वराट्यामध्ये कोणच नाही. पेशंट म्हणजे होती, पेशंट सगळी होती. अख्खं वराडगच भरलेलं होतं. महिना महिना, दीड दीड महिना, 15-15 दिवस, 3-3 आठवडं असे राहिलेले लोक. ऑपरेशन झाली, क्लिअर झाली, गेली. मग तुम्हाला सांगते, 7 दिवसांनी बोलावते ती, 15 दिवसांनी बोलावते, जसं त्यांचं ट्रीटमेंट असेल तसं ते बोलावते ती.
चटई घे तिकडे.
असा विषय होतो. चला आता मला बी काम आहे. आता आईचे जी कपडे ही आहेत ती म्हणलं धुवून टाकावी ती.
मला भांडी घासायची.
परत बघू मग. अजून कपडे वाळवायला तिकडं जायचंय, तिथं बी वाळवू द्यायना ती, लांब जावं लागतंय होय. बघू मग.